आव भाऊ भाऊजाईचं ऐकून तुमच्या वेळ स्वयंपाकाची आली, एवढं तरी ध्यानात ठेवा. ही जित्राबो वरडायला लागले ती शेरड करड मिळवायच्या ती, तर ही तर बायाने स्वयंपाक करत बसलाय. हा आता तुम्हाला स्वयंपाक यायचाय करायला?
अगं तुझ्या अंगात नखरा लय आहे म्हणून ही वेळ माझ्यावर आली आहे.
किती पळ्या वाटल्या?
तीन पळ्या वतली दे मी.
हा असे तेल काढ जार कालवण खाचाल की.
हो दे घे त्याला काढ, हो दे घे. तुला काय वाटतं मला जमायच नाही का? हा
आव टाका अजून थोडी मिरची, पुरत नाही तेवढी.
बाद झाली माझी, मला पुरत नसती कशी.
नाही पुरत.
हा
आव थोडी टाका, तुम्हाला येतोय स्वयंपाक करायला.
तू तू इथे येऊच नको आता माझ्यापाशी,
हा कशा स्वयंपाक येतोय करायला काय?
तू माझ्यापाशी येऊच नको,
डाव्या हाताने हलवते ते.
तू येऊच नको. मी कसं काय करणार? हा
अहो थोडी टाका मिरची, थोडी टाका माय म्हणा नाही का.
नाही तू तुझं तुझ्या अंगात लई ना कराया.
हा तुम्हाला स्वयंपाक यायचाय.
हा तुझ्या अंगात लई ना कराय.
वडा थोडी, वडा अजून थोडी टाका की सगळीच मी टाकील.
अगं राहू दे, ठेवू दे दी दी फेकून.
हा टाकील सगळीच मग ती काढ जाळ.
लई नखरा करू नको तू.
हम्म
हा तुला काय नाही, पंजान नाही, जुडवी नाही, तुला काय नाही आता.
अरे मला तर लय हसायला लागलंय.
कारण माझ्या जीवाचं माझा हाल लावले तो
नवऱ्याच्या हातचं खाणं ही एकच मजा असती, ती बी आज मला खाया भेटणार आहे.
तुला देत नाही पण मी.
गरगाड्याची भाजी ती बी.
नाही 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 अजिबात नाही इकडं.
हा
तू हाटेला जा नाही तर इथनं निघून जा, आय बापाच्यात खा.
हाटेला जाय काय पैसे द्याचाल काय तुम्ही मला?
हा पण तुला इथं खायला देत नाही मी.
हम्म तीच म्हणती ना मग.
तुला गरगाटा कसलाही बघायला मी देत नाही बघ.
होय होय कसं बघून देत नाही, बघू दे की मला बी.
हा केल्यानं होत आहे रे, आधी केलंच पाहिजे. हा तुला का वाटतंय मी नाही भाकरी कालवण करणं म्हणजे नवरा उपाशी राहील आहे ना?
हम्म केल्याशिवाय खायला मी नाही नाही मस्त खाताय तुम्ही.
उपाशी राहत नसतोय. हा
उपाशी कसं राहता?
कालवण केलं भाकरी घेऊन येतोय माझा भाव आता,
होय होय या बायानं मी बसते की आपली कालवण मी बी खाते तुमच्या हातचं.
पण देत नाही मी कालवण तुला.
आ मी तुम्ही दूध घालायचं असतं खाऊन बशील.
शेरड करड तो मिळवू लागितले का?
नाही मिळवू बी लागणार नाही.
हा अजून मला दूध घालायचं यायचं आहे. किती काम लावले मला माझ्या माग.
मी का करू, मी का करू मग?
हा अगं जगात पण लय माणसं आहेत निराळी आहे ती, पण तुझ्यासारखी नाही ती अशी.
हम्म ए माझ्यासारखी नाही ती म्हणून तर ते झाले रे वा.
हम्म
मी आता तुम्हाला इंगा लावते मला चांगला चांगला हो. नवऱ्यावर अशी वेळ आली, नवऱ्यानं भाव भाव जायचं ऐकलं म्हणून झाली. हा घ्या की पंजान जोडवे, एवढं तुम्हाला अगं कष्ट करण्यापेक्षा ते घेतले परवडायचं नाही बे.
अगं मग कर घ्यायचं काम, शेरड करड मिळवू लाग, इथं काम कर, स्वयंपाक करून घाल.
काम आव पंजान जोडवे घ्या मग काम करते मी. हा दररोज तुमच्या संग काम करून का करू?
तकडे करड लागली वरडायला तरी तुझ्या अकल नाही.
इकडं वराटे ते घ्या का इकडं वरडू द्या, मला काय घेणं नाही.
मला घेणं देणं नाही. मला नुसतं असं बसायचं, नवऱ्या कसा स्वयंपाक करतोय मला बी दावायचा.
अग फटे एका लाकडावर तुला स्वयंपाक करतो, एका लाकडावर.
एका लाकडावर चार तास लाव चाल.
तुला जळान किती जाळलं? हा, तू जळान किती जाळलं आतापर्यंत?
एका लाकडावर चार तास जाऊ लाव चाल मला.
चार तास का दोन तास लागू दे, तुला काय इथं असली लाकडं आहे माझ्याकडं.
हम्म हम्म झाला का?
हा, भावानं आणले लाकडं भावानं.
होय होय.
का कमी आहे का तुला? काय वाटलं सगळं मला येतंय? हा,
नाही नाही तुम्हाला येतोय.
तुला काय वाटलं मी स्वयंपाक नाही करणार, काय करणार, आता जुंधळं काढायला लागल, मग माझ्या मनासारखं होईल. हा गा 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 गा. आता मी त्या गड्याला सुद्धा सांगितलंय अजिबात काय घ्याय नाही, सगळ्या कॅन्सल करून टाकायचं म्हणलं. हा
कॅन्सल करून टाकायला मग तुम्हाला स्वयंपाक कशी करून घालू?
हा हा
आ ऐकते म्हणून काय झालं तुमचं मागापासून? मी हा बरंच दिसताय मंगन.
तुझं ऐकत नाही.
ए नवरा असला कधीच नसून नाही भेटून. आ का करायचं असल्या नवऱ्याला मग? उलट भावाच्या मोर मोर करावं, बायकोला घ्यावं द्यावावं नाही. बायकोला बायकोच सांगते दया भावाला आण नगू कर नगू म्हणून. आ
हा, तुझं मी ऐकतच नसतोय.
आता हातावर टाकायला लावा थोडीशी तोंडाला प तुमच्या हळद.
हळदीशिवाय मजा आहे का?
नाही नाही भाजीला हळद टाकते ती, टाकत नाही ती.
हा टाकती ती की थोडी टाकती थोडी, हळदीशिवाय चव आहे का? तुला काय वाटलं का मला येत नाही का?
नाही नाही यायला काय तुम्ही मस्त.
हा का मी काय शेंबडा पोरगा आहे का?
नाही नाही शेंबडा कसं पोरग या.
लात घालेल तर पाणी काढणाऱ्या गडी आहे.
होय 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 होय.
हा
मग करा की भाकरी करा आता.
करणार आहे सगळं,
हं करा.
मोडक्या तोडके का होईना मला जमणार आहे ती.
होय जमते रे भाकरी तुम्हाला डोंबल्याच्या.
पण आता इथलं पुढे तुला जागा नाही, कशा काय नाही.
हम्म.
आता पण मला घेणार पण तुला नाही आता लक्षात
पण मला बी कसं घेताय बघते की मग एका एकाला घराच्या बाहेर निघायचंय काय की मग.
हा,
आ होय डोंबल्या काम करतीय ती तरी.
जी काम करेल त्याला खायला, जी काम करत नाही त्याला अजिबात काय नाही.
हा का काम करतीय ती तरी?
चांगला भाजून घ्यायला लागतो, चांगला लाल भडक होऊ द्यायला लागतो.
हा
मिरचू आहे.
मिरचूच बाजू द्या चांगला काळसर.
तुला काय वाटतं मला जमत नाही का?
नाही नाही जमतय तुम्हाला.
हा
भाजी वाटले बघा सांडले वायशी.
सांडू दे की मग, मीच खाणार आहे.
हम्म तुम्हीच खावा, मी कुठं खाणार आहे मग?
तुला नाही वाघिणी काही देत नाही आता.
मी खात बी नाही.
तो लेख घेऊ लागलाय माझ्या भावाचं, तू आम्हाला उलट बोलते तू.
मग का सवास बोलू काय तुम्हाला?
वाटते रे. आव बायकोच ऐका, तुमच्या असली वेळ येणार नाही. जवळ मी स्वयंपाक करतो तेव्हा तुम्ही हितला तांब्या तिथं दिला नाही मला.
अग माझा भाव माझा भाव काळजाचा तुकडा आहे. हा.
का जात आवा तुमचं हे डायलॉग ऐकून ऐकून माझा जीव जायची वेळ आली या, तरी तुमचा डायलॉग काय बंद झाला नाही असला.
आम्ही कमी पडत नाही. हम्म. अरे माझा भाव सोन्यासारखा आहे. हा, असं दुसरं कुणाच भाव आहे का?
नाही तर नाही तर
हा
कर आपला मिरचा. कशाचा करताय स्वयंपाक तुम्ही?
करा कसा
बघू द्या. अगं bye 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 bye, बघूला काय पट झार झालाव काय मिरच करा
होऊ दे की माग काळ होऊ दे, सगळं होऊ दे. तुला काय वाटतंय? जाळ लागला व्हायचा थोडा जास्त टाकूस तर ही झालं, होऊ दे की मग. मला सुद्धा जमतय ग. हा तू नुसती बघतच बस आता इथं.
काय आव सगळी भाजी करपावली तुम्ही कशाच
भाजी काय करपवली, भाजी एक नंबर आहे.
काय
हा तुला तर नुसती तोंडाला पाणी सुटलं असेल.
ए नाही नाही मी खात ही भाजी करपली, भाजी करपली.
हा तुझ्या तोंडाला पाणी सुटलं असेल, पण इथं तू थांबू नको.
नाही थांबत मी बी.
हा नाही तर ह्या लाकडात तुला पुलती करीन.
हा उलटी करणार
हम्म इथे अजिबात थांबायचं नाही.
बाय आणि बसल्या नाही पाय पसरून.
तुझ्यापेक्षा रगील झाड बनवलंय. हा तुला तुला काहीच देत नाही आता.
करपली भाजी दादा. नाही मी खातच नाही, करपलेलं कोण खातय?
आणि देत तुला कोण ग? अगं तुला बोलवत सुद्धा नाही कोण.
ए येतच नाही मी तर बोलवताय कशाला.
हा तुला कोण बोलवत नाही, काय नाही, तुला कोणच बोलवत नाही.
हम्म
तू नुसती बघत बस आता,
करपलेली भाजी कोणाला खायला नेट आले?
तू नुसती बघत बस. कळलं का? मिठाच कुठे गेलं काय कळना. तू नुसती बघत बस. हा मला सुद्धा जमतय.
जमायला काय जर खराट होती आता.
होऊ दे खराट झाली तर. आईनी झाली पाहिजे, आईनी आईनी चांगला असतं खायला.
हम्म खराट खाणार पण तुम्ही. मी हात माझ्या हातचं खात नाही म्हणल्या तुमच्या हातचं खराट होणार आहे ही मला मान्य आहे.
तू म्हणली माझं जाळं घालू नको तर तुझं घातलं नाही, भावानांची लाकड घातली.
बरं झालं घातली.
हा आता आता माळव तळव सगळं संपलं का जाते निघून. तुला आता पैसा बी देत नाही आता.
ए माझ्या पण पैसा आहे, चिकार पैसा आहे.
जा कामाला ना आण पैसा आता.
होय होय.
हम्म सगळं विकत आण. तुला घरची वीस क्विंटल बाजरी बी देत नाही आता.
मित्रांनो, या नवऱ्याच्या हातची भाजी खायला करपण जार घालवली मिरची. का करायचं या असलं खायच्या रे, कसली वेळ आली नवऱ्यावर. नवरा माझा ऐकलं म्हणून नवऱ्यावर असली स्वयंपाक करायची वेळ आली.
अगं तू हसते लोकाला, पण शिंबूड तुझ्याच नाकाला आहे, लक्षात ठेव.
हम्म अरे शेंबडीच नाही मी, तुम्ही शेंबडा चाल, मला काय घेणं देणं नाही.
हा
असं दररोज कालवण भाकरी करून खाल्ल्या वाव कशाला मग पाहिजे? चांगलं चुंगलं करून खाताय करपवलेलं तुम्ही. एकच नंबर भाजी झाली बर का. मग तुम्हाला बी आवडत असली तर या. ही डुक डुक बघते आता घटमुटी एवढी खायची तर काय मला वाटतंय वाटा की दोन चार खांड त्यात.
अ, पाणी वाचवायचं.
हम्म, पाणी नाही, मी असं घटमुटच करून खाणार आहे.
घटमुट करपलेली भाजी घटमुट खाताय रे देवा. ही माणूस कधी सुधारतय कधी नाही का माहिती. भाऊ भाऊजाई काय सुधरून देत नाही ते.
अग, स्वतःच्या जीवावर जगणारा माणूस आहे हा, दुसऱ्याची वाट बघणार नाही हा.
वा वा, मला माहितीये, मला माहितीये माहितीये. इतके दिवस इथला तांब्या तिथं होत नव्हता.
स्वतःच्या हिमतीवर जगायचं, दुसऱ्याचा आधार घ्यायचा नाही हा.
जागा जागा. अं,
बुडत्या बँकेचा चेक असतो दुसऱ्याचा आधार म्हणजे.
वय वय.